गगनबावडा तालुका बैलगाडा संघटना आणि किरवेगावच्या श्री स्वयंभू चिखलगुठा यांनी आयोजित केलेल्या ओपन गिरकी चिखलगुठ्ठा शर्यतीला 75 बैलजोड्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. या थरारक लढतीत जाधववाडीतील राजाराम पाटील यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला, तर लहान गटात किरवेगावच्या सुमित कांबळे यांची जोडी विजेती ठरली. गगनबावड्यामध्ये झालेल्या चिखलगुठ्ठा स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेला माजी सरपंच संजय पाटील यांच्या हस्ते सुरुवात झाली. स्पर्धेत एकूण 75 जोड्यांनी चिखलातील लढ्यात सहभाग घेतला. या स्पर्धेत ओपन बैलजोडी शर्यतीत जाधववाडीच्या राजाराम पाटील यांच्या बैलजोडीनं प्रथम, तर सांगावमधील शिवशंभू प्रसन्न महाराष्ट्र बैलजोडीनं द्वितीय क्रमांक आणि भुदरगडच्या BD Patil फाउंडेशनच्या बैलजोडीनं तिसरा क्रमांक पटकावला. त्याशिवाय निटवडे, हनुमंतवाडी, भाडळे, भुदरगड, उंड्री, सावंतवाडी, निवडे, भोसलेवाडी, पाली, चिपळूण, किरवे, करंजफेण गावच्या बैलजोड्यांनी उर्वरित क्रमांक पटकावले. तसंच लहान गटात किरवेच्या सुमित कांबळे यांच्या बैलजोडीनं प्रथम, असंडोलीच्या हिंदुराव जाधव यांच्या बैलजोडीनं द्वितीय आणि अणदूरच्या सागर कानडे यांच्या बैलजोडीनं तृतीय क्रमांक पटकावला. त्यासह अन्य विजेत्यांना रोख रक्कम, मानाची ढाल देऊन गौरवण्यात आलं. बक्षीस वितरण प्रसंगी संजय पाटील, धनंजय पाटील, भरत पाटील, सदाशिव पाटील, संपत पाटील, महादेव पाटील, वैभव पाटील, महादेव जाधव, बळवंत घाटगे, चंद्रकांत बनसोडे, अप्पाजी पाटील, गणपती भोपळे, विशाल पाटील, प्रकाश पाटील, शुभम पाटील, सुमित कांबळे, तुकाराम दशवंत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचं समालोचन यशवंत पाटील यांनी केलं.